डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकरिता एक करोड रुपये शासनाकडून निधी मंजूर झाली. त्याप्रमाणे त्या ठिकाणी बांधकामाची सुरुवात करण्यात आली. मात्र त्या धार्मिक कार्याला अडवण्यात आल्याने बौद्ध समाज आक्रमक होऊन समाजाच्या वतीने पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे तक्रार करण्यात आली आहे. याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊया नगराध्यक्ष स्वप्नील कावळे यांच्याकडून.
मागील दोन महिन्याआधी सिंदेवाही येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्यदिव्य पुतळे पुतळ्याचा कामासंदर्भात भूमिपूजन झालेलं होतं. तर वडेट्टीवार साहेबांनी त्याच्यामध्ये पुतळ्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला होता. समाजाची हक्काची जागा आहे, समाज त्या त्याच्यावर पन्नास वर्षापासून कार्यक्रम घेत आहे आणि ही सर्व सिंदेवाहींना माहीत आहे की ही जागा बौद्ध समाजाची आहे. आठ दिवसाआधी बांधकामही सुरू झालेलं होतं, कॉलमचे गड्डे खोदण्यात आलेले होते, परंतु येथील श्री अरविंदजी जयस्वाल यांनी ही जागा माझी आहे असं म्हणून त्यांनी वैयक्तिक जे सी बी लावून तो बुजवण्याचं काम केलं. आम आमच्याकडे जो सातबारा सर सातबारा सरकार लिहिलेला आहे, त्यांना जर असं कृत्य करायचं होतं तर त्यांनी शासनाच्या मार्फत नगरपंचायतला, पोलीस स्टेशनला किंवा जी एजन्सी आहे P W D P W D एक पत्र द्यायला हवं होतं. त्याच्यानंतर काही तोडगा निघले निघालेला असता त्याच्यावर शहानिशा झालेली असती, परंतु असं न करता त्यांनी वैयक्तिकरित्या तिथे स्वतः जे सी बी आणून ते खड्डे भुज खड्डे बुजवले आणि आमच्या समाजाच्या समाजाच्या मना मनाला कुठे ठेच पोहोचवली. हे कृत्य अतिशय वाईट आहे, त्याबद्दल मी हे समाजाच्या वतीने निषेध करतो.
ही जागा शासकीय असून आणि शासनाचेच पैशाची निधीतून हा बाबासाहेबांचा पुतळा उभारणार होता, पण हे जयस्वाल यांनी वाईट कृत्य करून ख- काम थांबवून दिलं आहे. फडणवीस साहेबांना आमची ही विनंती आहे की त्याला त्याच्या आज आजच्या आजच त्याच्यावर कडक कारवाई करून त्याला अरेस्ट करण्यात यावी, ही विनंती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य दिव्य पुतळा या ठिकाणी पोलीस स्टेशनसमोर भंते शोभित मैत्री विवा- वि- विहार याच्यासमोर हे व शासकीय निधीतून मंजूर झालेलं आहे आणि त्याचे काम विधिवत सुरू झालेलं आहे. परंतु विघ्न संतोष्टी आणि मुजोरीने जोर जबरदस्तीने अरविंद जयस्वाल याने जे सी बीच्या सहाय्याने ते सर्व गड्डे बुजवलेले आहेत. त्यामुळे आमच्या सर्व लोकांच्या भावना अगदी दुखावलेल्या आहेत आणि त्यामुळे आम्ही निवेदन दिलेलं आहे की त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
maharashtra TV twenty four साठी मिथुन मेश्राम, चंद्रपूर.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट। इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन का पैकेज, जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ। तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर। गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे। हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.